नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात आपला विश्वासू YouTube channel Junnar onion export. आज तारीख आहे 6 जुलै 2025 आणि मी आलेलो थेट कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. आजच्या बाजारात कांद्याची आवक मागील बाजारच्या तुलनेत सारखे दिसून येत आहे. गोल्टा, गोल्टी, बदला, मीडियम, सुपर मीडियम आणि गोला कांदा सगळ्या प्रकारचा माल आज मार्केटमध्ये दाखल झालेला आहे. मात्र बाजारात आज फारशी गडबड गोंधळ नाही आणि शेतकरी बांधवही आज शांतपणे माल घेऊन आलेले आहे. आवक थोडी कमी का आहे? गेल्या वर्षी याच काळात कांद्याचे भाव 200 ते 250 रुपयापर्यंत होते आणि याची तुलना करत सध्याचे भाव फारच कमी आहेत. त्यामुळे शेतकरी सध्या कांदा विक्रीची मूडमध्ये नाही आणि त्यामुळे मार्केटमध्ये आवक कमी जाणवत आहे. काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की ऑगस्टपासून आवकेत वाढ होऊ शकते, कारण पावसाचं प्रमाण आणि शेतकऱ्याचा निर्णय यावर त्याचा परिणाम होईल. चला तर मग पाहूया आजच्या या लिलावात प्रत्येक प्रकारच्या कांद्याला काय भाव मिळालेला आहे आणि बाजार सध्या काय परिस्थिती आहे हे सगळं आपण प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये लिहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव सर्वात आधी आणि अचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
151 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 75, 80 रुपये, 190 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. एच मार्क 50 52 रुपये, 55 60 रुपये, 65 68 रुपये, 70 रुपये, 75 80 रुपये. BM mark 10, 11, 12, 13 रुपये, 14 रुपये, 15 16 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 23 24 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 36 रुपये, 40 रुपये, 45 50 रुपये, 55 60 रुपये, 60 रुपये तीन वार. डी मार्क 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 55 रुपये कर 160 रुपये, 160 रुपये तीन वार. ऑइल मार्क
ए 10 नहीं आप वहाँ का दे कर दिया पूरे।
50 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 72 रुपये, 75 80 रुपये, 80 रुपये तीन वार. BM mark 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये. पिशवी कर.
130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये तीनवार. हे दोघांना टाक. दिनेशला अर्धे टाक. तीन पेटीला अर्धे टाक. हे किती आहे पाटी? इधर ये का पाहिजे थोडं. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 32 35 रुपये, 140 रुपये, 45 50 रुपये, 151 रुपये, 52 53 54 रुपये, 155 रुपये, 155 रुपये तीनवार. MS mark 60 रुपये, 60 रुपये, 65 70 रुपये, 75 80 रुपये. BM mark 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 54 रुपये, 55 56 रुपये, 60 रुपये, 65 68 रुपये, 70 रुपये, 70 रुपये. एम मार्क 25 रुपये, 30 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये. आर मार्क 10 11 12 रुपये, 15 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये. झेड 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 36 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये तीनवार. याला टाक ऑइल मार्क 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 40 रुपये, 50 रुपये. एम मार्क 10 11 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये. झेड 25 रुपये, 30 रुपये, 35 40 रुपये, 50 रुपये, 55 60 रुपये. एम मार्क 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 40 रुपये, 140 रुपये. याच्यामध्ये किशोर मार्क 151 रुपये, 52 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 170 रुपये, 171 रुपये. एच मार्क 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 42 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये. ओएल मार्क 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 16 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 25 30 रुपये, 35 40 रुपये, 45 50 रुपये, 50 रुपये. ही मार्क 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 45 रुपये, 150 रुपये, 51 55 रुपये तर 160 रुपये, 160 रुपये तीन वार. किशोर मार्क. 151 रुपये, 52 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये, 61 65 रुपये, 170 रुपये, 171 रुपये तीन वार. किशोर मार्क. 110 रुपये. 100 रुपये, 105 6 रुपये, 110 रुपये, 11 12 रुपये, 15 16 किती आहे? 120 रुपये, 21 22 रुपये, 25 30 रुपये, 135 रुपये, 140 रुपये तीन वार. दोन मार्क. 151 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 170 रुपये तीन वार. एच मार्क. 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 45 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये साई मार्क. काय होते? संजूच होतं. 125 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 42 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये SKT का. 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये झेड. 40 रुपये, 45 50 रुपये, 55 60 रुपये, 65 रुपये, 68 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 75 80 रुपये एम मार्क.